नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. आज आपण आलो आहोत मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा येथे. व्यक्तिमत्व विकास आणि त्याचबरोबर मानसिक आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रसिद्ध असे हे केंद्र आहे. मनशक्ती प्रयोग केंद्रामध्ये गेल्यामुळे नक्की काय होतं तर मन एकाग्रता म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन, आत्मविश्वास वाढतो, ध्यान, साधना, विचारशक्ती आणि सकारात्मकता, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा, शिस्त आणि सवयी सुधारणा. कोणासाठी उपयोगी आहे तर विद्यार्थी अभ्यासामध्ये फोकस वाढवण्यासाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, त्याचबरोबर तणाव, चिंता कमी करायची असेल तर आणि आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढवायची असेल. मनशक्ती केंद्रामध्ये का जावे तर एकाग्रता म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन वाढते, अभ्यास करताना मन भटकणं कमी होतं, लक्ष टिकून राहण्यास मदत होते, आत्मविश्वास वाढतो, परीक्षेची भीती, घाबरटपणा कमी होतो, बोलण्याचा कॉन्फिडन्स वाढतो, stress control, tension, anxiety, overthinking कमी होण्यास मदत होते. कोणत्या विद्यार्थ्यांसाठी जास्त फायदेशीर आहे तर कॉलेज स्टुडंट, स्पर्धा परीक्षा म्हणजेच MPSC, UPSC, NEET, JEE तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, ज्यांना फोकस नाही, मार्क्स कमी आहेत, आत्मविश्वास कमी आहे, अशा विद्यार्थ्यांनी मनशक्ती प्रयोग केंद्रामध्ये एकदा तरी नक्कीच जावे. आता तुम्ही बघू शकता चारही बाजूने झाडं, हिरवळ आणि शांत हवा. लोणावळा म्हणजे निसर्ग, पण ह्या ठिकाणी ते अजूनच जास्त सुंदर वाटतं, कारण येथे शांतपणा टिकवून ठेवलेला आहे. येथे Meditation, कॉन्सन्ट्रेशन, Mind Power आणि पॉझिटिव्ह थिंकिंगवर वेगवेगळे वर्कशॉप आणि कोर्सेस असतात. काही कोर्सेस एक दिवसाचे असतात आणि काही रेसिडेन्शियल म्हणजे काही दिवस तेथे राहूनही होतात. तुम्हाला फोकस वाढवायचा असेल, कॉन्फिडन्स बिल्ड करायचा असेल किंवा माइंड शांत करायचं असेल तर हे एक चांगलं प्लेस आहे.
मंडळी, इथे स्ट्रेस चेक करण्यासाठी आतमध्ये 5-6 वेगवेगळे मशीन आहेत. या मशीनच्या मदतीने आपल्याला शरीरातला स्ट्रेस लेवल, मनाची स्थिती, हार्टबीट, ब्रेथिंग पॅटर्न आणि बॉडी रिलॅक्सेशन यांसारख्या गोष्टी चेक केल्या जातात. काही मशीनमध्ये हात ठेवून किंवा सेन्सर लावून रिपोर्ट येतो, तर काही मशीनमध्ये स्क्रीनवर आपली कंडिशन दिसते. या सगळ्या मशीनमुळे आपल्याला कळते की आपलं मन किती शांत आहे आणि कुठे स्ट्रेस जास्त आहे. स्क्रीनवर आपला रिपोर्ट लगेच दिसतो आणि आपल्याला स्वतःचा स्ट्रेस किती आहे हे समजतं आणि पुढचं मार्गदर्शन पण मिळतं. ह्या मशीनद्वारे stress level checking machine, heart rate, pulse monitor, blood pressure, breathing check, relaxation आणि त्याचबरोबर mind balance, body energy analyser अशा प्रकारे तुमचा स्ट्रेस लेवल चेक केला जातो.
सगळ्यात खास गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला तुमच्या रिपोर्टनुसार Meditation, ब्रेथिंग आणि माइंड रिलॅक्सिंग ट्रेनिंगबद्दल योग्य मार्गदर्शन दिलं जातं.
इथे फक्त बोलून नाही तर मशीनवर स्ट्रेस चेक करून प्रॉपर गायडन्स तुम्हाला इथे दिला जातो. मनशक्ती रिसर्च सेंटरमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर पत्ता असा आहे की मुंबई पुणे हायवे, वर्सोली विलेज, लोणावळा. मंडळी, आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि मनशक्ती केंद्र लोणावळा ह्याबद्दल जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर कमेंट करून मला नक्की विचारा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.